नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan 24 news channel. सोमवार दिनांक 6 मे 2024 रोजी वैराट या चित्रपटाचे पोस्टर लॉन्चिंग गुरुवर्य श्री माऊली महाराज वाळुंजकर जय बाबा यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सोबतच श्री गणेश वाळुंजकर शहर अध्यक्ष, सागर आढाव सचिव, सचिन सूर्यवंशी संघटक आणि रवींद्र फुलपगारे खजिनदार यांनी पोस्टरची पूजा केली. या चित्रपटात नाभिक समाजातील युवकाची संघर्षमय कहाणी दाखवण्याचा प्रयत्न नाभिक समाजाचे दिग्दर्शक निर्माता गिरी एस राज यांनी केला आहे. सध्याच्या या काळाला उगवत्या नव्या सूर्याची गरज आहे असे सांगत महाराष्ट्र नाभिक मंडळ पिंपरी शहर यांनी आपले मत मांडले. या पोस्टर उद्घाटनवेळी स्वराज फिल्म्स प्रोडक्शनचे सर्व कलाकार उपस्थित होते. यामध्ये प्रीती पोळ ऋतू, प्रेम सुडके प्रेम, सिद्धार्थ शिंदे पप्या, अजित उगले कोमल, ललित पवार, प्रणव पोळ आणि टीम उपस्थित होते. त्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री भगवान बिडवे यांच्या हस्ते दिग्दर्शक गिरी एस राज आणि मंगेश कसबे यांचा सत्कार करण्यात आला आणि महाराष्ट्र नाभिक महामंडळ यांनी स्वराज फिल्म्सला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क 9920449212.